नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपण शेतामध्ये आलेलो आहे आणि आपण अशा पद्धतीने बाजरी खोडायचं काम चालू आहे मित्रांनो. पाहू शकता, आपण अशा पद्धतीने बाजरी आता हाताने खोडायचं काम चालू आहे मित्रांनो. पाहू शकता, अशा पद्धतीने आपण खोडून तिकडं एका साईडला टाकतो मित्रांनो. तर आपलं असं पद्धतीने शेतामध्ये काम चाललं आहे मित्रांनो. आज आपण स्पेशल काल बाजरी वाहून घेतली आणि वाहून घेतल्यानंतर त्याला आपण आता खोडायचं काम करत आहोत मित्रांनो. तर असं खोडून तिला मशीनमध्ये परत पैसे द्यावे लागतील, पैसे देऊन ते काढावं लागतील. आणि हे आपण तर बैलगाड्याने वाहून घेतलं, पण आता बैलच्या साहाय्याने पहिल्या पद्धती आईने काढत नाही जसं बाजरी. पहिले तर बैलच्या गोल गोल फिरवूनच आपण दाखवलं होतं हरभरा काढण्याच्या व्हिडिओमध्ये, त्याचप्रमाणे आपण हे पण काढत होतो गहू बाजरी. पण आता हे पण काढत नाही, फक्त आपण वाटाणा आणि हरभरा कसं तरी काढत होतो मित्रांनो. हे याला काढायला आता बैलाच्या साहाय्याने आपण करत नाही, मशीन, इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे काढून मोकळं होतो मित्रांनो आपण. जेणेकरून पहिले आपण करत होतो त्या त्या पद्धतीने कामं करत नाही. आता आपण इलेक्ट्रॉनिक मशीन आणून पटकन काम करून मोकळं होतो मित्रांनो. आता आपण असं एक एक कणसं आपण असं खुडून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या या बाजरी आहे त्या बाजरीमध्ये दाण्यामध्ये जास्त माती येणार नाही, यासाठी आपण असं खुडून पाहू शकतो तुम्ही, असं खुडून इकडे ठेवलेलं आहे. पाहू शकता, असं खुडून आम्ही खुडून का एका ठिकाणी गोळा करून ठेवून देणार आणि मशीन आणून आपण पटकन काढून घेणार मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला शेतात काम चालू आहे मित्रांनो आज. तर आज आपण पूर्ण दिवस हेच काम करत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने बाजरी खुडत आहे आणि बाजरी खुडून परत आपल्याला याच्यात मशीनमध्ये काढावं लागेल मित्रांनो. असं आपलं रोजचं काही ना काही कामं चालू, नेहमी चालू असतं मित्रांनो. आपल्याला सुट्टी कधी राहत नाही, नेहमी आपल्याला कामं असतात आणि एका दाण्याचे हजार दाणं करणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. पाहू शकता बाजरी, ही पावसाळी बाजरी मित्रांनो. त्याला आपण रचून ठेवली होती. रचल्यानंतर आपण आता त्याला उन्हा लागला आहे, त्याला मस्त उन्हा लागल्यानंतर त्याला आपण आता अशा पद्धतीने वाहून आणली, वाहून त्याला आता अशा पद्धतीने खुडून खुडत आहे मित्रांनो. आणि खुडून परत आपल्याला मशीनमध्ये काढावं लागेल मित्रांनो. खूप प्रत्येक पिकामागे खूप कष्ट होतो शेतकऱ्याचा आणि आपण कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला, कारण की प्रत्येक कामात कष्ट असतो आणि कष्ट केल्याशिवाय माणसाला फळ भेटत नाही. मेहनतीचं फळ मिळतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने खूप मेहनत असते आपल्या प्रत्येक कामामध्ये आणि कामामध्ये काही करताना, कोणत्याही कामं करत असताना भरपूर अडचणी येतात, पण त्या अडचणीचा सामना करावा लागेल मग मित्रांनो शेतकऱ्याला. अशा पद्धतीने आपले शेतात बाजरी खोडायचं काम चालू मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.